पुन्हा 17वं शतक आलं, 17व्या शतकात एकही संत पाहायला मिळाले नाहीत. 18वं शतक आलं आणि 18व्या शतकामध्ये त्या जगाच्या मालकाला, जगाच्या चालकाला, देवाच्या देवाला प्रश्न पडला, बाबा या विश्वामध्ये आता कुठंतरी अवतार धारण करण्याची गरज आहे का? तर हे जग वाईट मार्गाने चाललंय, एक जग भरकटणाऱ्या मार्गाने चाललंय. या भरकटणाऱ्या जगाला कुठंतरी का होईना पण चांगला मार्ग दावण्याची गरज आहे. म्हणून भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. पण अवतार धारण करण्याकरता संत किंवा देव किंवा अधिकारी व्यक्ती, पुण्यवान व्यक्ती, अधिकारी व्यक्ती, वारकरी क्षेत्रातले पुण्यवान व्यक्ती मायबापाच्या पोटी जन्माला येण्याकरता अगोदर मायबापाची पुण्य असावी लागते. धन्य माता पिता, शुद्ध बीजा पोटी फळी रसाळ गोमटी. अगोदर बीज चांगलं असेल तर पीक चांगलं. अगोदर मायबाप पुण्यवान असतील तर संत पोटी जन्माला येत असतात. आता देव हे संताचं रूप घेऊन माणसाच्या रूपामध्ये येत असतात विश्वामध्ये. कुठलाही संत बघा, कुठले संत घ्या, हा अवतार देवाचा आहे. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. कुठलेही संत बघा देवाचा अवतार घेऊन आलेले, कुठलेही संत देवाचा अवतार म्हणून या विश्वामध्ये आले. पण संत या विश्वामध्ये माणूस होते पण माणूस नव्हते. काय म्हणला बाबा, जरा सोपं करून सांगा. संत मामा या विश्वामध्ये आल्यानंतर माणूस होते पण माणूस नव्हते. कळतंय का काय? संत नव्हते जगी माणसाच्या सारखे, दिसाय माणूस होते पण त्यांचं राहणं सुद्धा इथलं नव्हतं आणि ते नव्हतेच इथले. आम्ही वया कुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साचवावे वरताया, झाडू संताचे मार्ग. आड रानाने बुडत चाललेल्या जगाचा राज साधू संत महात्म्यांना पाहत नव्हता, त्याकरता त्यांनी अवतार धारण केला. 18व्या शतकामध्ये त्या भगवंताला प्रश्न पडला, अवतार घेण्याची गरज आहे. पण माणसाच्या संत म्हणून जन्माला यायचं म्हणल्यावर माणसाच्या पोटी अवतार धारण करावा लागेल. मग माणसं एवढी पुण्यवान कोण आहेत की ज्यांच्या पोटी मी अवतार घ्यावा? म्हणून भगवान शंकराने कूस निवडली. अकोळगावच्या सुंदरा माता आणि मायप्पांची कूस निवडली. तुम्ही म्हणताल महाराज, तुम्हीच म्हणता अगोदर पुण्याई असावी लागते, मग बाळूमामांच्या मायबापाची पुण्याई होती तरी काय? तर बाळूमामांचे मायबाप सुंदरा माता आणि मायप्पा पंढरपूरच्या पांडुरंगाची मनोभावी सेवा करायची आणि माहेरचा देव आप्पाची वाडी हलसिद्धनाथाला मनोभावी पूजायच्या. एके दिवशी त्या हलसिद्धनाथाच्या पुढे जाऊन उभा राहिल्या आणि त्या हलसिद्धनाथाला प्रार्थना केली, ए देवा, ए हलसिद्धनाथा ऐक, मी लहानाची मोठी झाली तुझ्या दरबारामध्ये खेळत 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 लहानाची मोठी झाली देवा, मी आतापर्यंत तुला काय मागितलं नाही. हलसिद्धनाथा ऐक, आतापर्यंत मी तुला काय मागितलं नाही, आता माझी एक इच्छा आहे देवा, ऐक भगवंता, ए हलसिद्धनाथा ऐक, माझ्या पोटी पुत्र असा दे, माझ्या पोटी पुत्र असा दे, ज्या पुत्राने अख्ख्या जगाची सेवा करावी असं वृद्ध सुंदरा मातेनं मागितलं. आणि त्याच वृद्धाग्रास्त भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. सन 1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची, आणि माझ्या बाळूमामाने अवतार धारण केला 4:23. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने. अवताराला आले. लक्ष द्या आता, जन्म घेतला 1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर, वार सोमवार, तिथी द्वादशीची 4:23 जन्म झाला. पण जन्माला येत असताना ज्यावेळी भगवान शंकर म्हणजे Balu mama आईच्या गर्भामध्ये होते ना, त्यावेळी आईला डोहाळे लागायची. महिला मंडळ ऐका, Balu mama आईच्या पोटात असताना काय डोहाळे लागायचे? एके दिवशी म्हणे मायेपांना हाक मारायच्या, होय वा इकडे या. ते धावत यायचे, म्हणायचे का ग सुंदरा, अहो माझी एक इच्छा आहे, मला डोहाळे लागली. म्हणे काय डोहाळे सांग, काय तुझी इच्छा आहे? म्हणे मला की नाही नंदीवर बसायचंय. म्हणजे काय म्हणायच्या? नंदीवर. म्हणजे नंदीवर का बसायचंय का? तर पोटात भगवान शंकर, शंकराचं वाहन नंदी, म्हणून डोहाळे लागायचे. पुन्हा दुसऱ्या दिवशी हाक मारली, होय वा तवा बर का, तवा होय व तवा, आता होय र आले. ते ते पती परमेश्वर असतो ना हो, काय चुकतंय त्यांचं तरी म्हणलंच पाहिजे, विषयांतर होईल, लक्ष द्या. ते म्हणे होय व इकडे या. म्हणे का ग बाई, आज मला दुसरे डोहाळे. म्हणे काय तुझे डोहाळे सांग. मला की नाही आज स्मशानात जायचं. माणूस स्मशानात कधी जातो?
मेल्यावरती.
मेल्यानंतर, बरोबर ना? त्या जिवंतपणे जायचं म्हणत होत्या का? तर पोटात भगवान शंकर, शंकर हा भूतांचा राज आहे, तो स्मशानाचा राजा आहे, तो अघोरी विद्येचा राजा आहे, नवे नवे तो महाकाल आहे. शंकराचा अधिकार ऐका. म्हणे स्मशानात जायचे, असे डोहाळे लागायचे, विचित्र विचित्र डोहाळे लागायचे. पुन्हा ज्यावेळी Balu mama जन्माला आले, जन्माला आल्यापासून बाळूमामांनी जन्मल्यापासून चमत्कार चालू केले होते. लक्ष द्या, तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, तरी सुद्धा मी सांगत जाईल. बाळूमामाचे चमत्कार जर पाहाल तर जगाच्या पाठीवर सगळ्या संतांमध्ये वेगळा महिमा मामांचा आहे. का? तर जन्मल्यापासून विचित्र वागले. किती विचित्र, किती विचित्र. झाडाच्या शेंड्यावरती जाऊन बसायचे. लोकांनी विचारा, बाळू अरे खाली पडशील, खाली उतर. बाळूमामाने सांगा, वेड्या मी झाडाच्या शेंड्यावरती बसून नाही, हे माझ्या मंदिराचं शिखर आहे. काट्यावरती झोपायचे, काट्याचे फास. म्हणे बाळू अरे काट्या बसतील तुला, खाली उतर. बाळूमामाने सांगा, वेड्या अरे मी काट्याच्या फासावरती झोपलो नाही गड्या, ही माझी गादी, हा अधिकार माझ्या मामांचा आहे. लक्ष द्या. असे अनेक चमत्कार मामाने केले. करत असताना लहानपणी बाळूमामांचा एक जिवलग मित्र होता, त्याचं नाव होतं गुंडाप्पा. लक्ष द्या आता, तो गुंडाप्पा होता गावच्या पंचाचा मुलगा. खेळता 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 धारातीर्थी पडला, मरण पावला. मरण पावल्यानंतर एक सवंगडी बाळूमामापाशी धावत गेला आणि सांगितलं, बाळू अरे तुझा लहानपणीचा जिवलग मित्र गुंडाप्पा मरण पावला. असं म्हटल्याबरोबर बाळूमामाने सांगितलं, वेड्या तो मला न सांगता जाऊ शकत नाही. काय म्हणले? मला न सांगता जाऊ शकत नाही. मला खरं सांगा, माणूस सांगून मरतो का? काय कुणाला माहिती आज मी मरणार, उद्या मी मरणार, परवा मी मरणार? म्हणजे मरू नका कोणी, लक्ष द्या. आहे का कुणाला माहिती हो? आणि म्हणून नाही म्हणून ह्या गोष्टी चुकत नाहीत. आहे का कुणाला मरण माहित? देव फार हुशार आहे. देवाने जन्माची तारीख माहिती होऊ दिली, मरणाची तारीख कुणाला माहित आहे का? सहज म्हणतो आज माझा वाढदिवस, उद्या माझा वाढदिवस, आणि मुळात तो आयुष्यातला वाढदिवस नाही, कमी दिवस आहे. एखाद्या माणसाचं आयुष्य 80 वर्ष असेल, तो 70 वर्ष जगला, राहिले किती?
10 वर्ष. मग 70 वर्ष वाढलं का कमी झालं? कमी झालं. तरी सुद्धा वाढदिवस असतोय. आयुष्य जात आहे पण आपण वाढदिवस म्हणतो त्याला. मुळात तो आयुष्यातला कमी दिवस आहे. लक्ष द्या, देवाने जन्माची तारीख माहिती होऊ दिली, मरणाची तारीख नाही का? तर देवाला सुद्धा माहिती आहे, ह्यांना जर मरणाची तारीख माहिती होऊ दिली तर माणसं सुखानं मरणार. काय बी उचापत्या करून मारतेली, सुखानं मारायची नाही ते लोक. <laughs> फार भयानक लोक आहे, कलियुग आहे, लक्ष द्या. म्हणून देव सगळ्यात हुशार कोण असेल जगात तर देव आहे. चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याचे खाणी, मुकुट सकळा मणी, धन्य तुची विठोबा. देव सगळ्यात हुशार आहे, पण संत काकणबर का होईना पण देवापेक्षा श्रेष्ठ आहे. कसं म्हणता महाराज? आणि मुळात संत हे देवापेक्षा श्रेष्ठ आहेत. देवापेक्षा संत श्रेष्ठ नसते तर देवाने संताच्या घरी कामं केली नसते. उंच नीच काही नाही भगवंत. 18-10 संत आहेत, कुठलेही संत बघा, देवाने संताच्या घरी कामं केली, मामांच्या सुद्धा घरी कामं केली, मी सांगेल पुढे, लक्ष द्या. तसेच देवापेक्षा संत हे श्रेष्ठ आहेत. संतांपशी कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती ही संतांपशी आहे. भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ तिन्ही काळावर सत्ता संताची. मामा म्हणे वेड्या, मला न सांगता जाऊ शकत नाही. धावत आले, पाहतात तर काय त्या गुंडापाला तिरडीवरती बांधण्यात आले. त्याचे आई वडील पुढे रडतायत. मामा पुढे आले आणि त्या गुंडापाच्या मस्तकावरती बाळू मामाने उजवा पाय ठेवला, उजव्या पायाचा अंगठा ठेवला. लक्ष द्या, उजव्या पायाचा अंगठा ठेवल्याबरोबर आकाशाकडे तोंड केलं, आकाशाकडे तोंड करून म्हणू लागले, ए गुंडापा, अरे माझ्या लहानपणीचा जीवलग मित्र, मला न सांगता तू कसा निघून गेला, तुला परत यावं लागल. मेलेला माणूस सहसा परत परत येत नाही, पण संताचा अधिकार सांगायचा, लक्ष द्या. आकाशाकडे तोंड करून पंचमहाभूते एकत्रित केले, पंचमहाभूते विलीन केले आणि त्या यमापासून गेलेला आत्मा सुद्धा माझ्या मामाने पुन्हा आणला आणि त्या जीवलग मित्रामध्ये घातला. मुळात अरे मेलेल्याला सुद्धा जिवंत करण्याची ताकद या जगाच्या पट्टीवर कोणाची असेल तर संत महात्म्यांची, म्हणजे माझ्या मामाची. विठ्ठल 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 विठ्ठल. एवढा अधिकार माझ्या मामांचा. अख्ख्या गावामध्ये वार्ता पसरली, सुंदरा मातेचा मुलगा लोकांना मेलेली प्रेत जिवंत करतोय. अख्ख्या गावामध्ये चर्चा पसरली. आता चर्चा काय पसरायला वेळ लागत नाही. एखादी चांगली चर्चा असेल तर लवकर पसरत नाही, पण एखादं काय विचित्र घडू द्या, अख्ख्या गावाला वेडा येतोय लगेच. काही घडू द्या, गावामध्ये पुरुषांची चर्चा चालू झाली. होय र म्हणे, तुला काय कळालं का? म्हणे काय, तो सुंदराचा पोरगा लोकांना उठवतोय. ते गावात पाराव बसलेली, झाली चर्चा चालू. आणि ते माझं वैयक्तिक मत आहे, गावात पाराव बसलेले गावाला फुकटचे CCTV कॅमेरे असतात. काय मत आहे? असतात. ते कोण गेलं कोण आलं काय करायचंय हो कोणाला. त्या आमच्या ग्रामदैवत भैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि म्हसवडला कीर्तनाला जात असताना एक बाबा पुढे आले, म्हणे धोतर घातलंय हो, नेहरू बी दिसतोय हो, गाडीत चाललाय हो, म्हणे माग पखवाजा बी आणलेलं दिसतोय हो, गायक बी दिसताय हो, कीर्तनाला निघाला दिसताय हो, मग महाराज दिसताय.
इतक्या वाढवून तुला काय पोतरा दिसायला होतं रे म्हणलं. नाही, महाराजच आहे ना, काही विचारतात. मग पुन्हा त्यानं प्रश्न केला, म्हणलं महाराज तुम्ही कीर्तन करता, कीर्तन करताना तुम्ही कंबर का बांधता? म्हणलं का गळा बांधावा का? आता कीर्तनात कंबर नाही तर काय बांधावं? त्याला प्रमाण आहे. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, पितांबर गळा त्यावेळी भगवंतांनी कंबर बांधली. तेव्हापासूनची प्रथा कीर्तनात कंबर बांधायची. मग तुम्ही धोतरच का घालता? म्हणलं जीनची पॅन्ट घालून कीर्तन करावं का? काही प्रश्न, गावात पारा बसलेले कामच नाही हो, दुसरं काय. पुन्हा महिलामध्ये चर्चा चालू झाली, होय ग तुला काय कळालं का? महिलांची चर्चा, वड्यावरती धुणं धुणाऱ्या महिला म्हणे काय कळालं का? काय तो सुंदराचा पोरगा लोकांना उठवतोय. आणि त्यांचं बोलणं कसं असतं माहितीये का? ते ओठातली ओठात बोलतात, फक्त शेजारणीलाच कळतं काय म्हणते. तुला म्हणून सांगते साऱ्या शिरसुफळा येडा आणते. वरदान आहे त्यांना. माझी कुठली कीर्तन आहे का मी पुराव्याशिवाय काहीच बोलणार नाही, पुरावा देणार आणि मगच बोलणार. त्यांना वरदान आहे. महाभारतात प्रसंग आहे, महिला मंडळांचं चित्त साफ असतं, त्यांचं पोट निर्मळ असतं, त्यांच्या पोटात काय राहत नाही, कधी पुढच्या व्यक्तीला सांगेल असं त्यांना होत असतं, त्यांचं मन साफ असतं, मनात काहीच राहत नाही त्यांच्या, म्हणून ते त्यांना ती वरदान आहे. महिलेचं तोंडाला तोंड तोंडाला तोंड लागत सुंदरामती पशी वार्ता, सुंदरा तुझा पोरगा लोकांना उठवतोय म्हणे. आता सुंदरा माता म्हणजे ती आई होती हो, जी लेकराच्या हिताचा विचार करत नाही तिला आईच कसं म्हणायचं? लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. कोणत्याही लाभाची ना अपेक्षा करता लेकरावरती निस्वार्थ भावनेने प्रेम करते तिला म्हटलं जातं आई, माता, जननी. सुंदरा मातेने विचार केला, माझा जर बाळू असं जगाचं कल्याण करत राहिला तर याचं पुढचं व्हायचं कसं? म्हणून Balu mama, तुम्हाला सगळं माहिती आहे, मी दावत घेतो. Balu mama ना ते चंदूलाल शेट्टीच्या कामाला लावण्यात आलं होतं. तिथं बघा बस्तीचे दर्शन भोजन थाईला त्या ठिकाणी झालं होतं. आणि मुळात Balu mama त्या चंदूलाल शेडजीच्या घरी गेल्यानंतर, चंदूलाल शेडजीच्या घरी Balu mama गेल्यानंतर त्या चंदूलाल शेडजीच्या 4-4 लिटर दूध देणाऱ्या गाया 10-10 लिटर दूध देऊ लागल्या. आणि एका गायीनं 8 दिवस झालं चारा खाल्ला नव्हता, Balu मामांच्या हातून वाळलेला पाचोळा खाल्ला होता. आणि जाहीर आहे का लाखात हे वाक्य, जिथं माझ्या Balu मामांचं पाय तिथं कमीच काय, तिथं कमीच पडू शकत, अजिबात कमी पडू शकत नाही. मामांच्या चरणाची ताकदच तेवढी मोठी, मामांच्या मेंढी माऊलीची ताकद तेवढी मोठी. पुन्हा तिथून सुद्धा आले, तुम्हाला सगळं माहिती आहे, मला वेळेचं बंधन नाही. मामांच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे, जाहीर आहे का तुमच्या पैशाला किंमत अजिबात नाही. मामाचा दरबार हा सेवेसाठी, मामाचा दरबार हा पैशासाठी अजिबात नाही. म्हणून मामाच्या दरबारात तुम्ही करताय त्या सेवेला किंमत आहे, बाकीच्या कुठल्याच गोष्टीला किंमत नाही. आणि सेवा करत असताना मामांचे नियम काटकसरीनं पाळणं गरजेचं आहे. मामांच्या नियमांचं पालन करणं म्हणजे ही एक मामांची सेवा आहे. काय सेवा. कुठलेही नियम असू दे, या तळावरचं, या मामांच्या मंदिरासमोरचं, तुम्ही नियमांचं पालन करा, तीच मामांची सेवा आहे. मामाच्या दरबारात फक्त सेवेला महत्व, इथं पैशाला किंमत नाही. कितीही मोठा माणूस येऊ द्या, मामांच्या दरबारात त्याच पायरीला आहे. किती मोठा जागीरदार येऊ द्या, त्याच पायरीला आहे. कितीही गरीब येऊ द्या, त्याच पायरीला आहे. मामांच्या दरबारात भेदभाव नाही, आपणा पारिके नाही तेथे अजिबात अपपरभाव नाही. मामांच्या दरबारात कुणीही या, त्याच पायरीला आहे. म्हणून मी बहुतेक प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, तुम्ही किती मोठा असा, कितीही जागीरदार असा, मामाच्या दरबारात येताना नेहमी नम्र होऊन या. मामाच्या दरबारात येताना नेहमी नम्र होऊन या. का तर तुमच्या पैशाला किंमत नाही, तुमच्या धनीला किंमत नाही, तुमच्या दौलतीला किंमत नाही, अजिबात नाही. हा मामाचा दरबार आहे, इथं पैशाला किंमत नाही, इथं फक्त सेवेला किंमत आहे. म्हणून मामाच्या दरबारात येत असताना कितीही मोठा असा, कितीही तुम्ही जहागीरदार असा, जिथं आपल्या चपल्या काढल्या ना तिथंच आपल्या फुगिरीचा आणि मोठेपणाचा जाळ करून यायचा. तेव्हा मामा पावतो, तेव्हाच मामा पावणार तुम्हाला. तवर कुणाच्या मोर तुम्ही जहागिरी धावता? या मामाच्या पुढं. अरे तो आदमापूरचा राजा आहे, त्याच्या मनात आलं ना तर एका क्षणात रंकाचा राव आणि रावाची रंका करण्याची ताकद माझ्या मामामध्ये आहे. आणि कुणाच्या पुढे आपण जहागिरी धावतो, कुणाच्या पुढे मोठेपणा धावतो? अजिबात नाही. मामाच्या दरबारात येताना नेहमी दास होऊन या, मामाच्या दरबारात येताना नेहमी चाकर होऊन या, मामाच्या दरबारात येताना नेहमी सेवक होऊन या. मामा सेवेला फळ दिल्याशिवाय राहणार नाहीत, ही ताकद मामाची. म्हणून मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत. किती सेवेला किंमत आहे, किती सेवेला किंमत आहे सांगू का तुम्हाला? 15 नंबर पालखीवरती माझं कीर्तन होतं. कीर्तन झाल्यानंतर आम्ही ते किती सेवेला किंमत आहे सांगू का? किती सेवेला? मामाच्या दरबारात कीर्तन झाल्यानंतर तळावरती बरं का, कीर्तन झाल्यानंतर पहिली पंगत कुणाची? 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 पुढाऱ्याची, मेंढक्यांची. कुणाची? मेंढक्यांची. का जाहीर आहे का मामाच्या दरबारात सगळ्यात मोठी सेवा कुणाची असेल तर मेंढके मामाची. अरे मेंढके मामांचे किती सेवा करतात, किती सेवा करतात. ऊन म्हणत नाही, तहान म्हणत नाही, वारा म्हणत नाही, पाऊस म्हणत नाही. उभ्या पावसात मेंढ्या राखतात, उभ्या उन्हात मेंढ्या राखतात. स्वतःच्या देहाचा विचार करत नाही, प्रपंचाची राख रांगोळी करून येतात, संसाराचा त्याग करून येतात आणि मामाची मनोभावे सेवा करतात. मामाच्या दरबारात जाहीर आहे का सगळ्यात मोठी सेवा कुणाची असेल तर फक्त आणि फक्त मामांच्या मेंढक्यांचे. एकदा मेंढक्यांसाठी जोरदार टाळी वाजवा सगळे. आपली काय सेवा आहे हो? तासभर येतोय, बोलतोय, निघून जातोय. आपली अजिबात सेवा नाही. सेवेचा फक्त मान सगळ्यात मोठा कुणाचा असेल तर मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करणाऱ्यांचा आहे. म्हणून पहिली पंगत कुणाची? मेंढके. त्या दिवशी आम्ही म्हणलं, आम्ही बुवा आहे, आम्हाला बसू द्या. ते म्हणले माग सर, पहिलं फुकाट आलायच बरं. ते मामा माग सर म्हणले, अजिबात अजिबात नाही. पहिली पंगत मेंढक्याची, नंतर महिला, नंतर पुरुष बसतील. इथं मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे, गड्या तुमच्या पैशाला किंमत नाही. म्हणून मामाच्या दरबारात दासवा, मामाच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न कधीच करू नका. बाळूमामानी संसाराचा त्याग केला, पत्नीचा त्याग केला, सगळ्या गोष्टीचा त्याग केला, जाळून संसार बैसलो अंगणी अशी अवस्था प्राप्त केली. आणि Balu mama माझे मेतके गावामध्ये आले. मेतक्यामध्ये आल्यानंतर माझ्या बाळूमामांनी फाल्गुन वद्य द्वितीयाला बाळूमामांनी मेतक्यामध्ये भूतबाधा खांबरवला आणि भंडारा उत्सव चालू केला. ती तिथी म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया. कळलं?
भंडारा उत्सव चालू केला आणि भूतबाधा खांबरवला. आलाय भंडारा उत्सव जवळ आता बघा बाळूमामांचा, तारीख माझ्या लक्षात नाही ती आहे. ते मामांचा भंडारा उत्सव जवळ आला, तो आपण मोठ्या थाटात आदमापुरामध्ये प्रत्येक मामांचं जिथं अधिष्ठान असेल तिथं 2 दिवसाचा 3 दिवसाचा भंडारा उत्सव मोठ्या प्रेमाने करतात. एकादशीला फाल्गुन वद्य द्वितीयाला भूतबाधा खांबरवला आणि भंडारा उत्सव चालू केला. भंडारा उत्सव चालू केला म्हणजे काय केलं? जाहीर आहे का आज मामांचा अधिकार, ज्या देवाच्या दरबारात बसलात, ज्या देवाचा अधिष्ठान आहे ना, तो आदमापूरचा राजा आहे, जगाचा मालक आहे, त्या देवाच्या दरबारात बसलो ना, त्या देवाचा अधिकार ऐकून जा, आज तुम्हाला मामा कळतील. मामाच्या दरबारात भंडारा भंडारा म्हणाल तर भंडाऱ्यात 2 प्रकार आहेत. किती प्रकार? 2 प्रकार भंडाऱ्यात. पहिला भंडाऱ्याचा प्रकार कपाळाला जो लावतो तो भंडारा, आणि भंडाऱ्यातला दुसरा प्रकार आपण आरती झाल्यानंतर महाप्रसाद सेवन करतो तो भंडारा. कपाळाच्या भंडाऱ्याची ख्याती ऐका, मामाच्या दरबारात आल्यानंतर कपाळाला भंडारा न लावता निघून जाणं हे दुर्भाग्याचं लक्षण आहे. ज्याच्या कुणाच्या कपाळाला माझ्या मामाचा भंडारा लागेल ना, त्याची कर्मरेषा बदलण्याची ताकद मामाच्या भंडाऱ्यामध्ये, म्हणून भंडाऱ्याला तितकं महत्व आहे. पहिला भंडारा मामाच्या दरबारातला कपाळाचा भंडारा, म्हणून मामाच्या दरबारात आल्यानंतर भंडारा लावूनच घरी जात जावा. हा दुसरा भंडारा महाप्रसाद सेवन करतो तो भंडारा, त्याची ख्याती अशी, बाळूमामाच्या तळावरची एक ख्याती अशी, जो कोणी बाळूमामांच्या तळावरचा प्रसाद सेवन करला, जो कोणी माझ्या बाळूमामांच्या तळावरचा महाप्रसाद सेवन करला, त्याच्या अंगामध्ये कुठलीही रोगराई असू द्या, कुठलीही बाधा असू द्या, ती नष्ट करण्याची ताकद माझ्या बाळूमामांच्या भंडाऱ्यामध्ये आणि प्रसादामध्ये आहे. 100% 100% मामांचा प्रसाद असा आहे, चालता न येणाऱ्याला चालवले, बोलता न येणाऱ्याला बोलवले. अरे ज्याला चालता येत नाही त्याला चालवतात, बोलता येत नाही त्याला बोलवतात. नवे नवे निपुत्रिकाला सुद्धा संतान देण्याची ताकद कुणाची असेल तर माझ्या बाळूमामाचे एवढे अधिकारी संपन्न माझे मामा. किती किती ताकद आहे.